श्रीगोंदा तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती, फळबागा आणि पशुधनाचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी पिंपळगाव पिसा, सारोळा सोमवंशी, चामरुडे या गावांना भेट देऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. आमदार पाचपुते यांनी शेतकऱ्यांना धीर देत प्रशासनामार्फत पंचनामे सुरू असल्याचं सांगितलं. तसेच शेतकऱ्यांनी घाबरून न जाता आलेल्या आपत्तीला सामोरं जावं आणि पुन्हा उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलं. अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला असून ज्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी पुलांची उंची वाढवून नागरिकांना दिलासा देण्याचं काम होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
ते मुळात काय की आपण खरं तर सुदैव मानलं पाहिजे की आपल्याकडं जे काही पाऊस झालेला आहे या पावसाचं प्रमाण लिमिटेड राहिलेलं आहे. जर अतिवृष्टी अजून जास्त वाढली असती तर इतर जे काही जिल्ह्यातल्या तालुक्यात त्यासारखीच परिस्थिती आपली झाली असती. नशिबाने उत्तम साथ दिलेली आहे आणि आता पाऊसही आटोक्यात आलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आता अडचणी थोड्या कमी व्हायला सुरू होतील. पण दुर्दैवाने जे काही ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे याचं पंचनामे चालू आहेत. अधिकाऱ्यांचे विशेष आभार मानले पाहिजे की फील्डवरती अधिकारी थांबून याचे सगळ्याचे पंचनामे ते करत आहेत. पण याच्यामधनं कोणी हुकायला नको म्हणून याची मुदत कशी वाढवता येईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. आम्ही विनंतीसुद्धा प्रशासनाला, शासनाला करत आहोत की तीस तारखेपेक्षा जास्त याची मुदत वाढवणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातनं माझंही पुढे बोलणं चालू आहे आणि मला खात्री आहे की ही मुदत वाढवून मिळेल. पण तत्पूर्वी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी पंचनाम्यांना अधिकारी पोहोचले नसतील अशा ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांनी आपले जिओ टॅगिंगचे फोटो काढून घेतले पाहिजे. म्हणजे ज्याच्यामध्ये आजची वेळ, ठिकाण हे सगळं नमूद केलं जातं आणि जिओ टॅगिंगचे फोटो असले तर नक्कीच आपल्याला त्या अधिकाऱ्यांना जर पंचनाम्यातनं कोणी हुकलं तर त्यांना भविष्यामध्ये घेता येणार आहे. आणि राहिला विषय रस्त्यांचा तर आपण पी डब्ल्यू डी म्हणजे स्टेट पी डब्ल्यू डी आणि जिल्हा परिषद पी डब्ल्यू डी या दोन्ही अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणची रस्त्याची दुरावस्था झालेली आहे ते रस्ते आपण तात्काळ वरती कळवा. जे डी एल पी पिरियडमध्ये असतील त्या संबंधित ठेकेदाराकडनं नीट करून घ्या आणि नंतर डी एल पी संपला असेल या अशा रस्त्यांसाठी शासन दरबारी काही निधी उपलब्ध करता येईल का त्याचीसुद्धा मागणी आपण करत आहोत. काय झालेलं आहे मुळात आता आपल्याकडे अतिवृष्टी ही अवकाळी पावसापासून सुरू झाली, मे महिन्यापासून सुरू झालेली आहे. मे महिन्यामध्ये वाळकी गावामध्ये अनेक जनावरं वाहून गेली होती. तर शासन निर्णय असा सांगतो की वाहून गेलेल्या जनावरांचा पोस्टमार्टम झालं तर पंचनामा करता येतो. पण आपण त्यावेळेस विनंती करून अनेक जनावरं जी वाहून गेली होती, जी सापडू शकत नाहीत, त्यांचं पोस्टमार्टम होणं शक्य नाही, अशांचेही पंचनामे करायला सांगितले होते. तर ज्यांचे पोस्टमार्टम झाले अशा शेतकऱ्यांना निधी उपलब्ध झाला, सरकारने मदत पण केलेली आहे. पण अशी कोणतीही योजना नव्हती. पण सुदैवाने आता जे काही सोलापूरमध्ये, दुर्दैवाने म्हणा, सुदैवाने म्हणण्यापेक्षा दुर्दैवाने सोलापूरमध्ये जी काही घटना घडली त्या घडल्यानंतर शासनाने वाहून गेलेल्या जनावरांसाठी एक नवीन योजना ते आणतात तर ही योजना आली तर नक्कीच झालेल्या पंचनाम्यांच्या शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल. मग आपण दूरदृष्टी ठेवून तो पंचनामे करायला लावले होते. त्याचबरोबर कालच्या ज्या काही जुलै अधिवेशन झालं त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण एक मुद्दा प्रकर्षाने सरकारच्या दर का निदर्शनास आणून दिला होता की मंडल स्तरावरती पावसाची नोंद होते आणि अनेकदा काय होतं की मंडलाच्या गावामध्ये जर पाऊस नाही झाला तर इतर गावांना त्याचा फायदा होत नाही. तर ही नोंद प्रत्येक गावामध्ये त्या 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 ठिकाणी पावसाची नोंद झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आता सरकारने प्रयत्न सुरू केलेले आहेत. सर्व ग्रामपंचायतींना पत्र येऊन त्यांच्याकडनं जागा त्यांच्याकडे उपलब्ध आहे का, मनुष्यबळ उपलब्ध आहे का, की उद्या जर ते यंत्र लावलं तर ते त्याचं मापन घ्यायला कोणीतरी मनुष्यबळ असलं पाहिजे, याची आता माहिती घेणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे हे जर झालं तर प्रत्येक गावचा पाऊस त्या त्या गावामध्ये नक्कीच मोजला जाईल या दृष्टिकोनातूनही पुढाकार आपला चालू आहे. त्यामुळे ह्या मदती व्हायला थोडासा वेळ लागणार आहे. माझी विनंती अशी असणार आहे की आता ह्या निमित्ताने एक झालेलं आहे की आपण कलेक्टरशी पण बोलून ज्या ज्या ठिकाणी म्हणजे कलेक्टर असतील आणि सी ओ असतील जिल्हा परिषदेचे, ज्या वाड्या वस्त्यांची रस्त्यांची कनेक्टिव्हिटी तुटलेली आहे तर अशा कनेक्टिव्हिटी करून घेण्यासाठी ग्रामपंचायतीला काही निधी उपलब्ध होऊ शकतो का, किंवा काही शासन स्तरावरती जिल्हा परिषद स्तरावरती निधी उपलब्ध होऊ शकतो का, याची आमचे प्रयत्न सुरू आहे. पण अजून काही त्याला मार्ग निघालेला नाही आहे. पण तो जर निघाला तर प्रत्येक ठिकाणची कनेक्टिव्हिटी एस्टॅब्लिश करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पंचनामे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के झाली अशी एक ढोबळ माहिती आलेली आहे, ॲक्च्युअल माहिती नाही आहे. अनेक ठिकाणी काय होतं, वेबसाईटचे प्रॉब्लेम्स होतात आहेत किंवा त्याला ज्या काही अडचणी आहेत, कारण पाऊसच इतका झालेला आहे काही गावांमध्ये की जिथे शेतात पण पोहोचता येत नाही आहे. आणि सातत्याचा पाऊस असल्यामुळे दुर्दैव असं झालं की ओढे ऑलरेडी वाहतात आहेत, त्यामुळे निचरा व्हायला स्कोप नाही आहे. म्हणजे थोडा जरी दहा एम एलच्या आत जरी पाऊस राहिला तरी शेतं लगेच ओव्हरफ्लो होतात आहेत, कारण खाली निचरा व्हायला स्कोपच राहिलेला नाही आहे. आणि आता तर आपण पाहतो हे कधी न वाहणारे ओढे एवढ्या वेगाने वाहतात आहेत, नद्या एवढ्या वेगाने वाहतात आहेत, त्यामुळे पावसाचं प्रमाण हे नक्कीच वाढलेलं आहे. आता हे पाणी जर अडून राहिलं आणि जिरलं तर याचा फायदा भविष्यामध्ये होईल, पण जर अडलं नाही असंच वाहून खाली गेलं तर परत उन्हाळ्यामध्ये आपल्याला टँकरची वेळ येऊ नये या दृष्टिकोनातून काय मार्ग काढता येईल तोही आमचा एक सुप्त प्र उपाय चालू आहे. आहे म्हणजे जी दुधाळ जनावरं आहेत त्याच्यासाठी मोठ्या आणि छोट्या जनावरांसाठी निधी वेगळा आहे, त्याचबरोबर जी दुधाळ नाही आहेत किंवा जड काम करणारी जनावरं आहेत त्यांच्यासाठी वेगळा निधी, असं ही स्कीम पहिल्यापासून अस्तित्वात आहे. पण याचा फायदा व्हायचा असेल तर पोस्टमॉर्टम अपेक्षित आहे. ज्या जनावरांचं पोस्टमॉर्टम होत नाही किंवा जी जनावरं वाहून गेले ती सापडत नाही त्यासाठी कोणताही निधी नव्हता किंवा कोणतीही मदत नव्हती, पण आता सरकार ती मदत आणण्याच्या दृष्टिकोनातून चालू आहे. आता त्यांनी जाहीर मुख्यमंत्र्यांनी जाहीरसुद्धा केलेलं आहे की काही आपण एखादी कमिटी नेमून मग ती गावातली कमिटी असेल, पंचांची कमिटी असेल, अशांनी अहवाल दिला की संबंधित व्यक्तीचं जनावर होतं तर त्याला ग्राह्य धरायचं, असं काहीतरी अजून चालू आहे, पण अजून पूर्णपणे ती कागदावर आली नाही, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे. आहे की ह्या सगळ्या गोष्टीला शासनाने भूमिका जाहीर केलेली आहे आणि आत्ता जे काही चालू आहे हे सगळं राजकीय स्टंट चालू आहे. म्हणजे खरंच जर करायचं असतं ना तर ह्या सुरुवात आधीपासून व्हायला पाहिजे होती. ज्यावेळेस बच्चूभाऊ स्वतः सरकारमध्ये होते त्यावेळेस त्यांच्याकडे मोठं मोठं शस्त्र होतं दुर्दैव असं आहे की ते सरकारमध्ये असताना त्यांनी काहीच केलं नाही आणि आता सरकारमधनं ते बाजूला गेले तर सरकारला दोषी धरतात, हे दुर्दैवी आहे. पण मी खात्रीशीर सांगू शकतो, मला आमच्या सरकारवरती, आमच्या नेतृत्वावरती विश्वास आहे की योग्य वेळेस नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीची घोषणा केली जाईल. आत्ताची परिस्थिती कर्जमाफीपेक्षा आत्ता याच्यात शेतकऱ्याला धीर देण्याची आहे. जो काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, या नुकसानातून शेतकऱ्याला बाहेर काढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे.
यावेळी चांबोर्डे गावातील शेतकऱ्यांनी आमदारांनी गावाला भेट दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई लवकर मिळावी अशी मागणी केली. तर सारोळा सोमवंशी आणि चांभोडी गावाला जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यानं आमदार पाचपुते यांनी स्वतः नदी ओलांडून चांभोडी गावात पोहोचत ग्रामस्थांशी संवाद साधला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.